रजा माझ्याजवळ नाही आहे. अहो, ज्यांनी लिहिलं ते भजन जर त्यांनी स्वतः जर ठेवले असते जवळ, तर आज एवढा प्रचार प्रसार झाला असता का? राष्ट्रसंतांनी प्रत्येक भजन समाजापर्यंत पोहोचवलं. आज वंदनीय राष्ट्रसंताचं तत्वज्ञान फक्त राष्ट्रसंतापुरतं कायम ठेवलं असतं, कशाला तुम्ही आम्ही इतके गोळा झालो असतो, आज बसलो असतो 6-6 7-7 दिवस त्यांचे विचार वाचत. एवढं मोठं लिहिलं आणि सांगितलं, मी नाही लिहिलं, ज्ञानराज गुरु माऊली त्यांच्या कृपा दृष्टीची सावली, परंपराने फळासी आले ग्रामगीता स्वरूपा. लिहिलं स्वतः आणि सांगितलं माऊली ज्ञानेश्वर.